नमस्कार मंडळी, मी दुर्गा. माझ्या Durga Rodge YouTube चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. दसरा आणि विजयादशमी यामधील फरक तुम्हाला माहिती आहे का? याच विषयी आज आपण बोलणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. विजयादशमी, विजया म्हणजे विजय आणि दशमी म्हणजे दहावा, धन आणि शक्ती. देवी महालक्ष्मी म्हणजे धनसंपदा, देवी महाकाली म्हणजे शक्ती आणि देवी सरस्वती म्हणजे ज्ञानसंपदा यांचं पूजन या दिवशी केलं जातं. विजयादशमी म्हणजे दसरा या सणाविषयी अनेक संदर्भ सांगितले जातात. देवी दुर्गा मातेनं महिषासुराचा वध केला. 9 दिवस महाभयंकर असं युद्ध करून महाकाय महिषासुराचा वध देवीनं केला, म्हणून हा दिवस विजयादशमी म्हणून साजरा करण्यात येतो. तसेच प्रभू श्री रामचंद्रांनी रावणाचा वध केला. रामायणाच्या कथेनुसार सत्याचा असत्यावरती विजय झाला, तो दिवस म्हणजे विजयादशमी. भारतामध्ये अनेक ठिकाणी या दिवशी रावणाच्या पुतळ्याचं दहन करून विजयादशमी हा सण साजरा करण्यात येतो. तसेच असाही संदर्भ दिला जातो की अर्जुनानं कौरवांच्या सैन्याशी युद्ध केलं आणि त्यांच्या लाख सैन्यावरती विजय मिळवला, म्हणून देखील हा सण विजयादशमी म्हणून साजरा करण्यात येतो. तसेच पांडव जेव्हा त्यांचा अज्ञातवास संपवून परत आले तेव्हा त्यांनी शक्तिपूजन केलं आणि शमीच्या वृक्षावरील शस्त्र त्यांनी परत घेतली आणि कौरवांशी युद्ध केलं आणि कौरवांवरती विजय मिळवला, तो दिवस म्हणजे विजयादशमी. आणि म्हणून विजयादशमी म्हणजे दसरा या दिवशी आपट्याच्या पानांना खूप महत्त्व असतं. या दिवशी त्यांची पूजा केली जाते. तसेच पाटी, पुस्तक म्हणजे सरस्वतीची, तसेच शस्त्रांची म्हणजे शक्तीची पूजा केली जाते. एकमेकांना आपट्याची पानं देऊन शुभेच्छा दिल्या जातात. नवरात्र उत्सवामध्ये जे आपण घटस्थापना करतो त्यामधील जे धान्य आहे ते घरामधील पुरुष मंडळी घेतात आणि गावामधील देवीच्या मंदिरामध्ये जाऊन देवीच्या चरणी ते धान्य अर्पण करतात आणि देवीकडे संपूर्ण कुटुंबियांसाठी सुख, समृद्धी, शांती, आरोग्य यांची प्रार्थना करतात. त्यानंतर ते धान्य ती पुरुष मंडळी पुन्हा घेऊन घरी येतात. आपल्या टोपीमध्ये किंवा आपल्या खिशामध्ये ते धान्य ठेवतात आणि घरी आल्यानंतर घरामधील स्त्रिया त्या पुरुष मंडळींचं औक्षण करतात आणि काय म्हणतात माहिती आहे?
सीमोल्लंघन खेळायला गेले दर्याच्या काठी, सोनं टाका आमच्या ताटी. त्यानंतर त्या पुरुष मंडळींचं औक्षण केलं जातं. औक्षण केल्यानंतर पुरुष मंडळी ते जे देवीच्या चरणी अर्पण केलेलं धान्य आहे ते धान्य त्या ताटामध्ये टाकतात आणि आपट्याची पानं देतात आणि हे शुभ मानलं जातं. खरोखर महाराष्ट्राला या आनंदाच्या सणाची पर्वणी आहे. तेव्हा सोन्यासारख्या दसरा म्हणजे विजयादशमी या सणाच्या तुम्हा सर्वांना माझ्या वतीनं आणि माझ्या कुटुंबियांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आजच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तेव्हा पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. धन्यवाद.